बोला काय बोला काय ते बंद करा रे.
हां, जरा सुरू. या ठिकाणी आपण बघू शकता मराठा समाजाचा लढा अधिकच आज तीव्र झालेला दिसून येतो. या ठिकाणी आझाद मैदानावर महाराष्ट्र शासनाने गव्हर्नमेंटनी जी शिंदे समिती गठीत केलेली आहे ती समिती येऊन आता जात आहे. त्या ठिकाणी अजून काही ठोस निर्णय झालेला नाही.
ए थोडं शांत बसा रे पोरं, प्रेस सुरू झाली आपली.
काही गोष्टी हितगुज दादासोबत झालेले दिसून येते आणि या ठिकाणी सकाळपासूनच दुसरा दिवस असताना अधिकच संख्या वाढत चाललेली आहे.
शांत बसा म्हणलं काय, शांत बसा. मला आवाज आहे ना पत्रकार बांधवांना, शांत व्हा.
आझाद मैदानाकडे आणि मुंबईमध्ये पूर्ण भगवामय वातावरण झालेलं दिसून येते.
तुम्हाला विजय पाहिजे का नाही पाहिजे? मग शांत बसा म्हणलं तुम्हाला, मला ऐकू द्या.
या ठिकाणी पाहू शकता. पण कुठून आलात? बीडवरनं. कोणतं गाव?
त्यांचं असं म्हणणं होतं,
केस शिरूळ
बरं.
खरं तर
केस फसलं.
हा हम्म हम्म
इथं येणं अपेक्षित सरकारचं शिंदे समितीचं नाही, कारण हे काम शिंदे समितीचं
बीडहून आलेलो आहे आम्ही आणि आमचं हक्काचं जे आरक्षण आहे त्र्याऐंशी क्रमांकाला आहे कुणबी, मराठा
हा
नाही.
कुणबी, कुणबी आणि मराठा
हा
आपण
कुणबी एकच आहे.
हा
आपण काय दुसरं काम करीत नाही,
शिंदे समितीला सरकार
हा
शेतातच काम करतो सगळे.
विनाकारण पुढे
अच्छा
मग आपलं आरक्षण लागलंच पाहिजे.
लावलं, त्यांना तोंड नाहीये.
हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थान आणि सगळ्या देवस्थानच्या नोंदी म्हणजे
आम्ही त्यांना आता सांगितलं की
अच्छा अच्छा
राक्षस भवन नाशिक असं हे आणि हे सगळ्या असं नोंदी,
सातारा संस्थांमधला त्या गॅजेटियर मधला
हम्म हा
हा ते गॅजेटियर पूर्ण लागलं पाहिजे.
सगळा मराठा
आणि आपल्या आरक्षण पहिलंच आहे, जे जे नाही द्यायचे नाटकं करतात ते काय जाणून बुजून केलेलं आहे ते काही लोकांनी,
हा कुणबीमध्ये बसतो. हैदराबादच्या गॅजेटियरचा विषय, मराठवाड्यातला
अच्छा
त्याच्यामुळे ते नाटकं करतात.
मराठा
हम्म
तर आपल्या हक्काचं आरक्षण आहे ते मिळालंच पाहिजे आणि ते घेणारच तेव्हा गावाकडे जाणार.
हा कुणबी, दुसरा नाही आहे कुणी. त्याची आमची संख्या त्याच्यात दाखवली.
म्हणजे तुम्ही जोपर्यंत पाटील इथं बसतील तोपर्यंत बसणार.
ते सातारा संस्थांचा परिवार आहे.
हा, जोपर्यंत पाटील आहेत
तुमची राहण्याची खाण्याची व्यवस्था?
ते आम्हाला आत्ता लागू पाहिजे, अंमलबजावणी सहित.
काय इथं व्यवस्थांचा काहीच मेळ नाही, तरी पण आम्ही जाणार नाही.
त्याच्यात आम्ही एक घंट्याची
अच्छा हा
जोवर देत नाही तोवर आम्ही इथून हलणार नाही.
सुद्धा वेळ देणार नाही, एक घंट्याची सुद्धा.
अच्छा. त्या ठिकाणी जरांगे पाटलाकडे येऊन गेलेले आहेत शिंदे समिती.
राहिला विषय केसेसचा, केसेस पण त्यांना सांगितलं चर्चा करा.
ते दादा त्यांच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर पूर्ण ठाम आहेत.
बलिदान दिलेल्या नोकऱ्याचा आणि मेडिकल विषय ते सुद्धा आता त्यांनी आलेले मंत्रिमंडळात असणार आहे, तेही नको.
एक मिनिटाचा सुद्धा वेळ गव्हर्नमेंटला आता देणार नाहीत, कारण आताच शिंदे समिती येऊन गेली, दादासोबत बरीचशी चर्चा झाली, पण दादा उपोषणावर ठाम आहेत.
त्यात ते वेळ मागत होतं, म्हणलं एक घंटा वेळ नाही, एक घंटा सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दल आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्या चर्चाच नाही झाली, गेलेच पाहिजे
जोपर्यंत ठोस निर्णय गव्हर्नमेंटचा होणार नाही तोपर्यंत दादा आणि मनोज दादासोबतची जी मराठा समाजाची मंडळी आलेली आहे, मावळे आलेले आहेत, ते सुद्धा गावाकडे परतून जाणार नाहीत.
बरं का बरोबर. आणि मराठा आरक्षण हे अठ्ठावन्न लाख नोंदी गाव आले, आपल्याकडे एक दिवसाचा जी आर आला होता,
या ठिकाणी विजयाचा गुलाल उधळूनच गावाकडे जायचा असा ठाम निर्णय घेतलेला आपल्याला दिसून येतोय.
त्याच्यासाठी पण त्यांना थोडा वेळ तसं आता
या ठिकाणी बरेच गावचे मंडळी आलेले आहेत.
बघू काय होतंय ते. पण ह्या दोन गॅजेटमध्ये केसेस मध्ये बलिदान झालेल्या कुटुंबामध्ये आणि
हम्म बोला बोला सर, कुठून आलात? हम्म
अ, किनवट तालुका, नांदेड जिल्हा येथून आम्ही अ, असंख्य असे मराठा समाज बांधव आलेले आहोत.
हो हा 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 हम्म किनवट तालुका, नांदेड जिल्हा.
वेळ दिला जाणार नाही, कारण मराठवाड्यातला
हा बोला.
हो, येस. तर आमचे असंख्य समाज बांधव आले आहेत.
हा
आणि सातारा संस्थांमध्ये सुद्धा
मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आपली न्याय मागणी व वैधानिक मागणी
हम्म
पश्चिम महाराष्ट्रातला मराठा
आहे. कारण कुणबी मराठा, मराठा कुणबी ही
हम्म
त्यामुळे याच्या त्यांचं म्हणणं होतं कॉन्सल गव्हर्नमेंट आणि संस्थांच्या या ठिकाणी
एकच आहे आणि त्या धर्तीवर, त्या आधारावर आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे, हीच मागणी आरक्षण योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांची आहे.
म्हणलं त्या सरकारने
आणि अशा प्रकारची मागणी मराठा समाजाने मागच्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून धरून लावली होती आणि अनेक आपण आंदोलन देखील केली, पण शासन आपल्या आरक्षणासंदर्भात सकारात्मक नाही.
हम्म
तर या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की आज मराठा समाज बांधव एकत्र जमलेला आहे आणि या ठिकाणी सकारा सरकारने लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेऊन त्यांनी आरक्षण द्यावं. जर समजा देवेंद्र फडणवीस यांनी जर सकारात्मक लवकर निर्णय नाही घेतला तर याचे दूरगामी परिणाम देवेंद्र फडणवीस आणि भाजपाला भोगावे लागेल. कारण आज म्हणजे आजचा दुसरा दिवस आहे आरक्षणाचा आणि आजपर्यंत शासनानं कुठलंही सकारात्मक पाऊल उचललेलं नाही.
ही राज्याच्या राज्य सरकारचा ही राज्याच्या राजभवनाचा
आणि आपण आझाद मैदानावर जर बघितलं, या ठिकाणी पाणी साचलेलं आहे, चिखल आहे, तरी समाज बांधव, गरजवंत मराठा समाज बांधव या ठिकाणी बसलेला आहे, रस्त्यावर बसत आहे, म्हणजे उपाशी राहत आहे, चटणी भाकर खात आहे, पण आरक्षणाची आवश्यकता असल्यामुळं आणि आपला हक्क असल्यामुळं या ठिकाणी आंदोलन करत आहे.
विधानमंडळ आणि विधान परिषदेचा मंत्र्याकडून अपमान शिंदे समितीला पाठवणं म्हणजे राज्याचा आणि राज्य सरकार दोन्हीचा पण अपमान देवेंद्र फडणवीस करतात, कारण हे काम शिंदे समितीचं नाही.
त्यामुळे सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी
मुख्यमंत्र्यांमध्ये राज्य मंत्रिमंडळानं चर्चा करायला तयार पाहिजे, शिंदे समितीला पाठवलं जातं.
या ठिकाणी बघू शकता समाजामध्ये प्रचंड असा असंतोष आहे. या असंतोषाला बळी शासनाने पडू नये, कारण पूर्ण महाराष्ट्रातून मराठा समाज या ठिकाणी एकवटलेला आपल्याला दिसून येतो.
हे साफ चूक. विधानमंडळ ऍक्टिव्ह आहे, विधानसभा ऍक्टिव्ह आहे,
या ठिकाणी दादासोबत चर्चा झाल्यानंतर शिंदे समितीने सांगितलं आहे की बॉम्बे गॅजेट आणि इतर छोट्या मोठ्या संस्थांचे गॅजेट लागू करण्यात येईल, मात्र सातारा संस्थान म्हणजे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा म्हणजे निजामाचं संस्थान
विधान परिषद ऍक्टिव्ह आहे, इथं राज्यपाल ऍक्टिव्ह आहे, इथं राज्य सरकारच ऍक्टिव्ह नाहीये, तरी पण राज्याचा अपमान आणि तिन्ही कायदे महाराष्ट्राचा अपमान करण्याचं काम स्वतः फडणवीस करतात,
हैदराबाद गॅजेट हे दोन्ही लागू करण्याबद्दल शिंदे साहेबांनी, शिंदे कमिटींनी एकमत दर्शवलं नाही.
शिंदे समिती.
त्यामुळं समितीला माघारी पाठवण्याचं काम दादांनी केलेलं आहे.
शिंदे समितीचा हा विषय नाही.
एक मिनिटाचा सुद्धा वेळ या पश्चिम सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅजेट Yashachi Garudzep बोल.
जय किसान. धाराशिव.
हा, किती लोक आलात गावातून?
पंचवीस लोक आले.
बरं, किती दिवस राहायचे? किती दिवस?
हैदराबाद गॅझेट वरती अध्याय झालाय, आता
एक महिन्याचं नियोजन करतो.
हा, अच्छा.
लगेच त्यांना मिळून
या ठिकाणी खाण्यापिण्याची व्यवस्था काय?
गरज नाही गेली
सर्व सोबत घेऊन
तुमची तयारी असेल त्याला सांगतो
बरं, तुमची तुमची गावातली सगळी व्यवस्था आहे.
पण आता थोडंसं मूल्यांकन
अच्छा.
सर्व राशन पाणी, खायचं प्यायचं, झोपायचं सगळं घेऊन.
मला मी हटायला तयार नाही.
हम्म.
जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथंच राहणार. आमचं घर हेच, आमचं राहण्याचं म्हणजे सर्व इथंच.
हम्म. अच्छा, हा, बरं.
हा हा, खायचं प्यायचं इथंच राहायचं आणि इथंच
बघा,
मराठा आणि कुणबी एक हे याच्यासाठी अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार निर्णय घ्यायला सांगितलं, त्याची अंमलबजावणी करून टाका.
या ठिकाणी बघू शकता राहायचं पियाचं खायची सगळी व्यवस्था करून मराठा बांधव या ठिकाणी मुंबई मैदान गाठलेले आहेत.
तर त्यांचं म्हणणं आहे आम्हाला ते काय
या ठिकाणी
सरकारने केलं नाही, आम्ही केले खायची प्यायची.
नोटिफिकेशन लागणार
हा हा
सरकारने नाही केले, आम्ही स्वतः आमच्या गावकऱ्यांनी आम्ही
सरकार नालायक आहे. इथं मराठी येऊ नये जाऊ नयेत म्हणून इथं काही सुद्धा स्टॉल लावले नव्हते. काही दुकानदाराला त्यांना सांगितलं की यांना काही खायला देऊ नका, पाणी प्यायला सुद्धा देऊ नका.
आणि एक तरी दोन महिन्याचा फक्त
हम्म.
इतक्यापर्यंत हे सरकार गेलेलं आहे. त्यामुळे आता बघा ह्यांच्याकडे एकदा.
आमचे वाहन तीस तीस किलोमीटर बा- लांब आहेत. आम्ही तीस किलोमीटर आम्ही रेल्वेने इथं आलेलो आहेत.
आणि सगळ्या सोयऱ्यांसोबत ही चतुरता आम्हाला त्याच्यात
अच्छा.
हा, एवढं सरकार आहे, ते मराठीत आले तर इथं बसायला सुद्धा जागा भेटणार नाही.
आणायची. सहा महिन्याचा वेळ द्या म्हणलं, एक मिनिट नाही.
हम्म.
आम्ही तीस किलोमीटर आमची बाहेर लांब आहे, तिथून आम्ही इथं आलो.
मराठा आणि कुणबी केलं बरं का जी हरकत नाही. मग ते म्हणले मग दोन महिने बाकी कायदे
तुमचं वाहन कुठं आहे?
आमचं वाहन तीस किलोमीटर वाशीला आहे,
सगळं फॉलो करावं लागणार, तुम्हाला सगळ्याला कळतंय,
वाशीला.
तिथून आम्ही रेल्वे स्टेशन एक किलोमीटर चलून इथं आलो.
कायदे थोडं करावं लागेल. तर ठीक आहे, त्याच्यावर मी
अच्छा,
हा,
पहिल्यांदा एक म्हणत होते डायरेक्ट ट्रेडिंग
मग आता संध्याकाळी जेवणाचं कसं?
संध्याकाळी काय इथंच जे भेटेल ते खायचं.
मराठा कुणबी एक डायरेक्ट नाहीच म्हणत होते.
अच्छा.
पटतंय का का आता भाऊ पटतंय तुम्हाला हे?
हा,
या ठिकाणी बघू शकता आंदोलकांची प्रचंड मोठी हेळ.
नाही तर परत उद्या करा, मी पुन्हा काय करणार हे नाही काय म्हणले ते
हम्म.
नाही दिला आणखी नंतर म्हणलं मी एक मिनिट बी नाही. एक मराठा कुणबी
यशा Yashachi Garudzep
सहा महिन्याचं दोन महिने ते त्यांचं म्हणणं ठरवलं लागतं, त्याची छाननी करून कायद्याचे फक्त आधी अधिसूचना काढतो आम्ही आणि मग त्याला कायद्यात रूपांतरित करतो, म्हणजे ते महाराष्ट्रभर टिकत.
Yashachi Garudzep Yashachi Garudzep जप.
आताच्या आता काढलं की एका दिवशी कॅन्सेस असते,
हम्म.
दादा, कुठं आहेत आपण?
ते कोर्टात टिकणार नाही असं.
नांदेडवरून.
बरं बरं, नवीन चॅनल चालू केला का?
ठीक आहे म्हणलं, मी आणखी काय त्याच्यावर बोललो नाही.
हा,
मोठला आहे.
मी हा म्हणलो होता दोन महिने, पण नंतर पुन्हा नाही म्हणलं, एक मिनिट बी
यशाचे गरुड जप.
आपल्या मराठा सेवकाच आहेत का आपण?
वेळ मराठा आणि कुणबी कायद्यासाठी नाही
हो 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 पूर्ण.
चालतंय, जॉईन होतो मी.
हो हो.
हे सांगितलं.
या ठिकाणी पाहू शकता प्रचंड अशी.